वांगणीमधील कचऱ्याची समस्या कायम असताना डम्पिंगचा प्रश्न देखील समस्येच्या गर्तेत आहे. गेले अनेक दिवस वांगणी ग्रामपंचायत हद्दीत असणारा डम्पिंग वेगवेगळ्या कारणाने चर्चेत आहे. काही दिवसांपूर्वी या डम्पिंगला आग लागण्याचे प्रमाण वाढले होते. डम्पिंगला अचानक लागणाऱ्या आगीचे नेमके कारण अस्पष्ट असल्याने वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या. डम्पिंगच्या आगीमुळे परिसरात धुराचं साम्राज्य निर्माण होऊन नागरिकांना नाहक त्रास होत होता. यामुळे नागरिकांच्या तक्रारी देखील वाढल्या होत्या. मागील आठवड्यात अचानक रेल्वे ट्रॅकच्या शेजारी लागलेल्या आगीमुळे मध्य रेल्वेच्या वाहतुकीवर देखील परिणाम झाला होता. त्यामुळे रेल्वे प्रशासन, पोलीस प्रशासन आणि ग्रामपंचायत प्रशासन यांच्यापुढे आगीचे नेमके कारण शोधण्याचे आव्हान उभे राहिले होते. असे असताना डम्पिंग परिसरात नेमकी आग कशामुळे लागते याचा पर्दाफाश झालाय. पत्रकार अरुण बैकर यांनी या घटनेला गांभीर्याने घेत परिसरात प्रत्यक्ष नजर ठेवली. अशातच पंधरा डिसेंबर रोजी सकाळी अकराच्या सुमारास या भागात पाहणी केली असता तीन अज्ञात तरुण डम्पिंग शेजारी काहीतरी जाळत असल्याचं दिसून आलं. या तरुणांना विचारणा केली असता त्यांनी तिथून पळ काढला. पत्रकार अरुण बैकर यांनी तात्काळ या घटनेची माहिती वांगणी ग्रामपंचायत प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला दिली. माहिती मिळताच ग्रामपंचायत सदस्य योगेश गायकवाड आणि भूषण आढाव यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. यावेळी पाहणी करताना जळत असणाऱ्या गोष्टींचे निरीक्षण केले असता भूमिगत वायरिंगसाठी वापरण्यात येणाऱ्या केबल जळत असल्याचं दिसून आलं. प्रथमदर्शनी भुरट्या चोरांनी ही केबल चोरून आणून येथे पेटवली असल्याचे समजते. त्यातून निघणाऱ्या तांब्याच्या तारा विकून पैसे जमवण्यासाठी हा प्रकार केला असावा असा संशय सदस्य योगेश गायकवाड यांनी व्यक्त केला. कुळगाव बदलापूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी गोविंद पाटील यांनी देखील याची गंभीर दखल घेत पोलीस सहकाऱ्यांच्या मार्फत संपूर्ण परिसराची पाहणी केली. या चोरट्यांकडून वारंवार अशा प्रकारच्या चोरीच्या वस्तू जाळून परिसरात ती आग पसरत असावी असा संशय व्यक्त केला जातोय. दरम्यान या अज्ञात भुरट्या चोरांचा तपास घेऊन त्यांच्याविरोधात कारवाई करण्याची तयारी पोलीस प्रशासनाने सुरू केली आहे. त्यामुळे वांगणीच्या कचरा डम्पिंगला वारंवार आग लागण्याचे नेमके कारण समोर आले असून अशा प्रकारच्या घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी प्रशासन सतर्क झालंय. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani. Like, comment, share and subscribe.